नाशिक जिल्ह्यातील अवैध शस्त्र बाळगणारे यांच्यावर कारवाईबाबत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने खबऱ्यांमार्फत पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस नाईक विनायक जगताप, अनिल शेरेकर, नंदू चव्हाण, विशाल गोसावी, मुद्दसर शेख, दत्ता सोनोने, दीपक मुंडे, वन विभाग अधिकारी उमेश वावरे, अक्षय म्हात्रे, सागर ढोले व तसेच ग्रामस्थ यांच्या मदतीने तीन संशयित आरोपी शेख इरफान अंजुम पीर मोहम्मद वय वर्ष चोपन्न, अफजल अहमद अशफाक अहमद वय वर्ष पस्तीस हे दोघेही राहणार मालेगाव यांच्याकडून बंदुके, जिवंत काडतुसे, कोयता, लोखंडी चाकू, सोलर प्लेट.